मंडळी, राशीनुसार प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांची मुलं कशी असतील आणि त्यांना किती मुलं होतील ह्या आपला एक राशीनुसार ठोकताळे आहेत, ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांचे तारे सूचित करतात की त्यांना पुष्कळ मुलं असतील. तुमच्या कुंडलीनुसार तुम्हाला 3 किंवा 4 अपत्य होण्याची शक्यता आहे, म्हणजे तसं तुमच्या राशीत दिसतंय. आता आपण जर फॅमिली प्लॅनिंगचा जर काही लोक विचार करत असतील किंवा आत्ताच्या घडीला 1 किंवा 2 मूल एवढ्यावरच आपण थांबतो, पण तुम्ही जर फॅमिली प्लॅनिंग केलं नाही तर कदाचित तुम्हाला 3 किंवा त्यापेक्षाही जास्त मुलं असू शकतात. पुढची रास आहे वृषभ. वृषभ महिलांना 2 मुलं होऊ शकतात, कारण तुमच्यात संयम आहे आणि तुम्ही मुलांचे खूप चांगले संगोपन कराल. आई होणं हा तुमच्यासाठी एक सुंदर अनुभव असेल यात शंका नाही आणि तुम्हाला त्याचा खूप आनंद होईल. वृषभ राशीच्या मुलांना हाताळणं समस्यांनी भरलेलं असतं. या राशीच्या काही मुलांना त्यांचे पालक आवडत नाहीत असं दिसून येते. पुढची रास आहे मिथुन. ही अशी रास आहे जोडप्यांची, म्हणूनच ज्योतिषी तुमच्यासाठी जुळ्या मुलांचं भाकीत करतात. या राशीत जन्माला आलेली मुलं खूप हुशार मानली जातात. ते आयुष्याला योग्य दिशेनं घेऊन जातात. अशा मुलांना प्रत्येक क्षेत्रात स्वतःला कसं प्रस्थापित करायचं हे माहिती असतं. कर्क राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या महिलांना 2 मुलं होऊ शकतात, परंतु त्यांच्यामध्ये खूप अंतर असेल, कारण ही राशी आहे कर्क. या राशीच्या लोकांना सर्व राशींची आई म्हटलं जातं, त्यामुळे त्यांना मातृत्वाची भावना जास्त असणं स्वाभाविक आहे. कर्क राशीची मुलं खूप सुंदर आणि दिसायला चांगली असतात. ते त्यांच्या पालकांचा आणि कुटुंबाच्या अगदी जवळ राहतात. ते भावनिक आणि खूप हुशार असतात. सिंह रास. सिंह राशीच्या ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या महिलांना 2 किंवा 4 मुलं होतील. या राशीच्या मुली मल्टीटास्किंगमध्ये उत्कृष्ट असतात, म्हणूनच त्यांना 4 मुलं देखील सांभाळावी लागतात आणि त्या हसत हसत सांभाळतात. हे अवघड काम आहे, पण ते त्यांना अवघड वाटत नाही. या राशीची मुलं स्वभावानं धाडशी आणि संयमी असतात. ही मुलं खोडकर आणि कष्टाळू असतात. दिलेलं काम वेळेवर पूर्ण करतात. कन्या रास. कन्या राशीचं नक्षत्र सांगतात की तुम्हाला एकच मूल होईल. कन्या राशीच्या मुलींना प्रत्येक गोष्टीची खूप काळजी करण्याची सवय असते, त्यामुळे त्या अविवाहित असतात. मुलं खूप महत्त्वाची असतात. कन्या राशीची मुलं खूप हुशार असतात, शांत स्वभाव. ते मुख्यतः इतरांना मदत करणारी आणि काळजी घेणारी असतात. त्यांना एखाद्या गोष्टीचा राग आला तर ते लवकर शांत होतात. ते सहसा साधे स्वभावाचे आणि सहज चालणारे असतात.
पुढची रास आहे तूळ. या राशीच्या स्त्रियांना जीवनात संतुलन आवडतं. ज्योतिषशास्त्रानुसार त्यांच्या मुलांची संख्या 2, 4 किंवा 6 अशी सम असू शकते. तूळ राशीची मुलं खूप हुशार असतात आणि इतरांशी एकरूप राहतात. ज्यांना जाणं आवडत नाही, ज्या ठिकाणी त्यांना प्रवेश नाही, शिवाय ते कसे दिसतात याचीही त्यांना पर्वा नसते. वृश्चिक रास. जर तुमची रास वृश्चिक असेल तर तुम्हाला मुलांची एक संपूर्ण फौज देखील आवडेल. तारे म्हणतात की या राशीच्या मुली अनेक मुलांच्या आईची भूमिका चांगल्या प्रकारे निभावू शकतात. जरी त्या थोड्या उष्ण स्वभावाच्या असल्या असं म्हटलं जातं, परंतु असं असलं तरी त्यांच्या सर्व गोष्टी त्यांना आवडतील. मुलं खूप असतात. अशी मुलं इतर राशींच्या मुलांपेक्षा खूप वेगळी असतात. या राशीत जन्मलेली मुलं खूप हुशार आणि कुशाग्र मनाची असतात आणि त्यांच्या दैनंदिन जीवनाचा विचार करतात. अशी मुलं चांगल्या विद्यार्थ्यांच्या श्रेणीत येतात. काही मुलांना कोडी खेळायला आवडतात. पुढची रास आहे धनु. धनु राशीचे तारे असे सूचित करतात की तुम्ही आहात एक आणि फक्त एका मुलानं किंवा अपत्य नसतानाही आनंदी राहतात का? या राशीच्या स्त्रिया सर्वात मस्त असतात, म्हणूनच त्यांना एकाच ठिकाणी राहणं थोडं कठीण असतं. आईच्या भूमिकेत धडपडणं. धनु राशीची मुलं स्वतंत्र स्वभावाची असतात. अशी मुलं विनोदी स्वभावाची असतात. ते नेहमी आनंदी असतात आणि त्यांच्या पालकांना जास्त त्रास देत नाहीत. ती शांत असतात, खूप हुशार असतात. पुढची आहे मकर रास. ही एक अशी रास आहे की जी सर्व काही करू शकते. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या महिलांमध्ये एकाच वेळी 3 मुलं वाढवण्याची आणि घर सांभाळण्याची क्षमता असते. मकर राशीची मुलं अत्यंत गंभीर स्वभावाची असतात. ती लवकर परिपक्व होतात आणि ते त्यांच्या वयापेक्षा मोठी दिसतात. त्यांच्या मोठ्यांसोबतही त्यांचं वागणं त्यांची सवय आहे. त्यांना त्यांचं काम चांगलं करायला आवडतं. पुढची आहे कुंभरास. कुंभ राशीच्या स्त्रिया धनुराशीच्या असतात. त्यांना साहस देखील आवडतं. त्यांच्यामध्ये बालिशपणा असतो, त्यामुळे त्यांना आईची भूमिका करणं थोडं कठीण जातं. ज्योतिषशास्त्रानुसार एकच मूल असणं म्हणजे त्यांच्यासाठी उत्तम. कुंभ राशीची मुलं खूप हुशार असतात. त्यांना खूप काही जाणून घेण्याची उत्सुकता असते आणि ते प्रत्येक काम म्हणजे ते वाईट असो किंवा चांगलं, ते करायलाही तयार असतात. आणि शेवटची रास आहे मीन. मीन राशीच्या मुली मुलांना आणि सगळ्यांना मागे सोडू शकतात. ताऱ्यांनुसार या राशीच्या मुली 5 अपत्यांसह खूप आनंदी राहतील. त्या खूप भावूक असतात आणि आपल्या मुलांची खूप काळजी घेतात. मीन राशीची मुलं उदार असतात आणि दयाळू. ते त्यांच्या कुटुंबातील सदस्यांबद्दल खूप भावनिक असतात. ते त्यांच्या मित्रांवर आणि भावंडांवर खूप प्रेम करतात.
तर मित्रांनो, ह्या काही राशी आहेत आणि त्या राशींनुसार आपल्याला किती अपत्य होऊ शकतात राशीनुसार आणि त्यानंतर त्यांचं संगोपन कशा पद्धतीनं केलं जाऊ शकतं, ती मुलं कशी असतील, हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.